Nisarg Sangit Agro Tourism हे आपण वर्मी कंपोस्ट तयार करतो. ऑर्गेनिक फर्टिलायझर आहे हे. या ठिकाणी होलसेल दरामध्ये शेतकऱ्यांना इथं उपलब्ध आहे. भाजीपाला या ठिकाणचं फळबाग याबरोबर ती अन्नधान्य या पूर्ण पिकांसाठी आपण हे ऑर्गेनिक फर्टिलायझर वापरतो. याबरोबर ती वर्मी कंपोस्ट याबरोबर ती वर्मी वॉश पण आपल्याकडे उपलब्ध आहे. जर कोणाला हवं असेल तर Nisarg Sangit Agro Tourism यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.